सरळ अलगदपणे तो पाणी काय करतो, आपल्या चोचीमध्ये घेतो. साहित्य सांगतं वर्षा ही त्या चातकाकरताच होते. आपल्याला आपण ऑप्शन मध्ये पर्याय आपल्या नंतरचा आपण दुय्यम भाग आपला येतो. पण कोणासाठी वर्षा होते? चातकासाठी. म्हणजे तो जसा चातक मेघाशी अनन्य आहे तसं आपण जोपर्यंत भगवंताशी अनन्य होत नाही, अनन्य होण्याकरता एकांत महत्वाचं आहे आणि तो एकांत साधता आला पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये राजे राजवाडे होते ना, राणी साहेब क्रोधाविष्ट झाल्या तरी सुद्धा त्यांच्यासाठी त्या क्रोधावस्थेमध्ये राहण्याकरता सुद्धा खोली होती. त्याला काय म्हणायचं? कोपागृह. म्हणजे तिथे गेल्यानंतर समजायचं राणी साहेब कुठे आहेत, कोपागृहामध्ये समजायचं की राजांनी राणी साहेबांना काय आलंय, राग आलाय. <laughs> देवपूजेसाठी सुद्धा काय करायचे, स्वतंत्र व्यवस्था असायची. तिथं कोणी एक माहितीसाठी सांगतो, सर्वांना माहिती आहे, गान सम्राज्ञी किशोरीताई आमोणकर, फार मोठा अधिकार ज्यांचा, की ज्यांच्या एक तास गाण्यासाठी शरद पवार साहेबांनी दोन कोटी रुपये देऊ केले तरी सुद्धा त्यांनी होकार दिला नाही. किती वेळ गाण्यासाठी? दोन कोटी रुपये एक तास गाण्यासाठी नाही म्हटले. त्यांनी स्वतःचा अनुभव सांगितलेला. उर्वरित जो काळ होता त्यांनी फक्त देवासाठी गायन केलं आणि खोली बंद करावी आणि त्या नोकराला सुद्धा सांगावं, माझ्या खोलीकडे मी स्वतः जोपर्यंत खोली उघडत नाही तोपर्यंत इकडे फिरकायचं नाही. तुका प्रेमे नाचे गाय गाण्यात वेळी जाय, देवासाठी गायल्या देवच मिळवला. गाण्यामध्ये अद्भुत शक्ती आहे, पण ती देवासाठी गायलं पाहिजे. मला इथं मुद्दा मांडायचा एकांताचा. ते स्वतःलाही विसरायच्या, मी बंगल्याची मालकीण आहे, नोकर आहे, चाकर आहे, मती आहे, पती आहे. त्यांना सर्वांना सांगितलं मी या वेळेमध्ये तुमचा माझा काही संबंध नाही. मद्भक्त संग वर्जित हा पुढे वर्णन आलेलं आहे. निर्वैर सर्वभूतेषु यस्य मामेति पांडवा. आपल्या जीवनामध्ये ही गोष्ट प्राधान्याने लक्षात ठेवा, कोणाशी वैर करू नये. परमार्थिक माणसाने कोणाशी वैर करू नये. खूप सांभाळावं या बाबतीमध्ये, खूप सांभाळावं. का? ज्याच्याशी वैर आपण करतो किंवा जो आपल्याशी वैर करतो त्या वैर भावामुळे एखादी व्यक्ती गेली, दोघातले एक जण गेलं तर ते वैर साधण्याकरता परत जन्म घ्यावा लागतो. आणि जो जन्म मिळतो तो सापाचा नाहीतर मुंगसाचा जन्म मिळतो.
सापाला मुंगसाने पाहिलं किंवा मुंगसाने सापाला पाहिलं, क्षणाचा वेळ लागत नाही महाराज, झुंजतात. तसं पाहिल्याबरोबर भांडायला लागले समजायचं मागच्या जन्माचे कोणीतरी वैरी आहेत. मी आता मी शेतीची कामं करतो थोडीफार, आम्ही ऊस तोडत होतो ती वैरणीसाठी वाढ. मी पाहिलं डोळ्याने प्रत्यक्ष, त्या मांजराला कुत्र्याने जवळजवळ पाचशे मीटर अंतरावरून बघितलं. पाचशे मीटर अंतरावरून पाहिलं महाराज, क्षणाचाही विलंब न लागता त्याने जे धूम ठोकले महाराज, पकडलं, संपवलं. का? वैर आहे. वैर जन्मांतरीची म्हणून सर्पान वचे अतीता जन्माचे गुन्हे जो आहे. खूपच बायको त्रास द्यायला की समजायचं मागच्या जन्माचं कर्म आहे. एखादी व्यक्ती आपलं काही सुख नसताना जर आपल्याला त्रास द्यायला समजायचं मागचं आपलं कर्म फेडायला लागले. म्हणून जीवनामध्ये कोणाचं कर्ज काढायचं नाही, कोणाशी वैर करायचं नाही आणि कोणाची हत्या करायची नाही. ऋण वैर हत्या हे तो न सुटे ने देता, तुकोबारायांच्या भाषेत सुटतच नाही, सुट्टीच नाही. म्हणून निर्वैर भावे सर्व होता सवे साधन वरदे हेची एक धर्मराज अजात शत्रुत्व. मी माझ्या आयुष्यामध्ये पाहिलेले एकच व्यक्तिमत्व अजात शत्रुत्वाच्या बाबतीत माझे गुरुवर्य शांती ब्रह्म पुरेकर बाबा. अंगावर शारे आले पाहिजेत महाराज, अजानभाव आहेत. तुम्ही वरानंतर पाहतो गुडघ्यापर्यंत त्याचे हात पोचतात त्यांचे. एम ए तत्वज्ञान आहेत त्या काळची, प्रचंड करोडोने संपत्ती घरी, पण घरी अजून पाहिलंच नाही. <laughs> मला वाटते पंच्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव वय बाबांचं आता. असं प्रेमानंद बाबा आहेत ना, मुस्लिम समाज देखील त्यांना अगदी तळ हाताच्या फोडासारखं जपतोय. अजात शत्रुत्व आहे, ह्याला म्हणतात अजात. विरोधकांनी सुद्धा आपली प्रशंसा केली पाहिजे, विरोधकांना सुद्धा तो आपल्याला हवा हवा असं वाटलं पाहिजे. हे काय निर्वैरपणाचं लक्षण आहे, निर्वैरपणाचं. वैर आलं की द्वेष आला, द्वेष आला की आपण सरळ भगवंताचा काय करतोय, द्वेष करतोय. व्यक्तीचा दोष नसतो, त्या अंतःकरणामध्ये वास्तव्य करणारे जे चैतन्य, जे परमात्मा आहे, त्याचा आपण सरळ सरळ काय करतो, द्वेष करतो. द्वेष म्हणजे ज्वलनात्मक अंतःकरण वृत्तीला द्वेष म्हणतात. मराठीत पर्याय सांगू याला, हम्म माणसं म्हणतात जळू नको, <laughs> जळू नको याचा अर्थ असा द्वेष करू नको. ज्याचा आपण द्वेष करतो आपलं अंतःकरण त्याचे संबंध असं काय होतं, जळत राहत. द्वेष आहे, ज्वलनात्मक अंतःकरण वृत्ती. माझा बोलण्याचा मुद्दा इथे आहे वैर. तुकाराम महाराजांचा अभंगच आहे, निर्वैर व्हावे सर्व भूतासवे. आता सापाला पाहिल्यानंतर आता समजा येतं कुत्रं आलं म्हणून फारसे लोक कोण हल्ले नाही, साप आला तर तुम्हीच काय, मी सुद्धा बसेल की शंका आहे. <laughs> व्यासपीठावर उठलं नाही पाहिजे, काही जरी झालं तरी, पाऊस आला काही जरी झाला गोंधळ तरी पाटील महाराज उठून चालत नाही, पण मी बसेल शंका वाटते तुम्हाला? नाही, बसणार नाही. सापाला घाबरतात माणसं. पण तोच सर्प ज्यावेळेस विशिष्ट अधिकारावरती शांतिब्रह्म एकनाथ महाराज गेले, भागवताचे लिखाण चालू आहे आणि पाच फणा काढून सर्प डोक्यावरती सावली देतोय, याची जाणीव सुद्धा नाथ महाराजांना नाहीये. त्या छायेखाली नाथ महाराज भागवत लिहितात. चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. आवडेल जीव जीवाचे परी सकळांतरी नारायण. एखाद्याचं दुःख पाहिल्यानंतर आपला जीव कासावीस व्हायला लागला, समजायचं तुम्ही वारकरी असा नसा, भजन करीत असा नसा, आपलं हृदय द्रवीभूत होत असेल तर समजायचं आपण परमार्थामध्ये योग्य वाटचाल करतोय. पण समोरच्याचं दुःख पाहिल्यानंतर आपलं आपली वृत्ती कासावीस झाली पाहिजे. सर्वांच्या अंतःकरणामध्ये परमात्मा नांदतो या भूमिकेतून जीवन जगणं हे श्रेष्ठ भजन आहे. तुम्ही रात्रभर जागर केला काय, हम्म करूनही अर्थाचं नाहीये, हे स्थूल भजन आहे. ही सूक्ष्मता परमार्थातील आहे की तुमच्या तिथे जाण्याने सर्वांना हवं हवंसं वाटलं पाहिजे, तुमचं अस्तित्व सर्वांना हवं हवंसं वाटलं पाहिजे, विरोधकांना सुद्धा वाटलं पाहिजे, हे आपल्याजवळ असले पाहिजेत. ही परमार्थाची उंची वाढवणारं जीवन आहे. त्याकरता पहा तुम्ही, तुम्हाला कुठलेच पशु काही करत नाही. एकदा ते सांगतात मराठवाड्यामध्ये जोगा परमानंद म्हणून म्हणून एक मोठे अधिकारी पुरुष संत होऊन गेले. त्यांना अशा प्रकारे त्रास देण्याकरता वाघही सोडला गेला. पण त्यांना पाहिल्यानंतर वाघ असा उशाळभूत झाला, स्तब्ध झाला आणि उलट त्यांनाच तो काय करायला लागला, वाघ म्हणल्यानंतर माणसं जवळपास फिरतील का?
ज्या वेळेस प्रल्हादाकरता भगवान परमात्मा नरसिंह रूपामध्ये प्रकट झाले, कोणाचीच दिशात नव्हती पुढे जवळ जायची. त्या हिरण्यकश्यपला मारल्यानंतर भगवान नरसिंह भगवंताने असं अकराळ विक्राळ रूप धारण केलं होतं, प्रचंड क्रोध आला होता, असे गुरुगुरु करायला लागले. आई साहेबांना सुद्धा भीती वाटली जवळ जायची. नवरा किती जरी रागावला तरी शांत करण्याकरता शेवटी तुम्ही तरी सांगा ना तुमच्या मालकांना म्हणतात, पण आई साहेब सुद्धा नाही पुढे. शेवटी प्रल्हादाला पुढे व्हावं लागलं आणि प्रल्हाद पुढे आल्यानंतर त्याला चाटायला लागले सिंह रूपामध्ये. कशामुळे? जीवनामध्ये निर्वैरता ही फार महत्वाची, फार महत्वाची. म्हणून इथे वर्णन केलेलं आहे, निर्वैर सर्व भूतेषु यस्य मामेति पांडव. भगवंताच्या प्राप्तीकरता अत्यंत जवळचा मार्ग जर कोणता असेल तर निर्वैरता. कारण का आपण जो परमार्थ करतोय त्याचा मूळ हेतू हाच आहे, सर्वत्र भगवत प्रतीती येणं हे परमार्थातील यशस्वी अशा प्रकारचं काय आहे, पाऊल आहे किंवा तो थांबा आहे. कुठं थांबा आहे आपला? काय काकडा, भजन, हरिपाठ, दिंडी हे करत राहायचं आहे, प्राप्तीनंतर सुद्धा करायचं आहे. पण ज्या प्राप्ती करता ही साधना करायची आहे ती प्राप्ती म्हणजे सर्व भूत मात्रामध्ये भगवंताला पाहणं हा थांब आहे. मग त्याच्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपण काय केलं पाहिजे? निर्वैर सर्व भूतेषु अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुणैव च निर्ममो निरहंकार समदुःख सुख क्षमी वर्णन केलेलं आहे. अद्वेष्टा सर्वभूतानां, कोणाचाही द्वेष करायचा नाही, कोणाचाही द्वेष करायचा नाही. ते महाभारतामध्ये श्लोक आलेले आहे. परमार्थ म्हणजे काय? एका वाक्यात एका श्लोकात सांगितलं, आत्मन प्रतिकूलानि परान्न समाचरित इत्येषा परमार्थता. परमार्थ म्हणजे काय? ज्या ज्या गोष्टी आपल्याला नको नको वाटतात त्या त्या गोष्टी आपण इतरांशी वागायचं नाही, हा परमार्थ आहे. म्हणजे आपली कोणीही निंदा करू नये असं वाटत असेल तर आपण कोणाची निंदा करायची नाही.
आपला कोणीही द्वेष करू नये असं वाटत असेल तर आपण कोणाचाही द्वेष करायचा नाही. ही सरळ सरळ परमार्थाची व्याख्या आहे. हाच परमार्थ आहे. ज्या ज्या गोष्टी आपल्याला नको नकोशा वाटतात, भर सभेमध्ये आपल्याला आपला कोणी अपमान करावा असं वाटत नाही, तर आपण कोणाचाही अपमान करायचा नाही. थोडं तुझं भजन थांबू दे, पण हे हे आपल्या ठिकाणी हे विचार आले पाहिजे, ही योग्यता आपल्या जीवनामध्ये आली पाहिजे. शुनी चैव स्वपाके च पंडितः समदर्शिनः. दोनच मिनिटांमध्ये सांगतो, जरी दहा मिनिटं उशिरा आलो तरी वेळेत थांबतो. हा, तसं मी सहसा माझा मला उशीर कुठंच होत नाही, सहसा होत नाही. पण आता मी सहसा शब्द वापरले म्हणजे सहसा शब्द जरा वाचवतो आपल्याला. म्हणजे शंभर ठिकाणी मध्ये अठ्ठ्याण्णव ठिकाणी जरी वेळेत गेलो तरी एक दोन ठिकाणी जर गेलो नाही तर तो सहसा शब्द काय करतो, वाचवतो. मी सहसा शब्द वापरलो. माझ्या गुरुवरांचा शब्द पाटील महाराज, गुरुबाबा म्हणायचे बुवा सहसा. जोपर्यंत आपल्या देहामध्ये प्राण आहे तोपर्यंत गुरुबाचा विसर पडणं शक्यच नाही, शक्यच नाही. देवाचा विसर पडेल पण बुवाचा विसर पडणं फार अधिकार आहे. कधी कधी मी भावूक होतो सांगताना, त्याच्यामुळे मी जास्त लांबवत नाही. आपला विषय होत आहे की असे प्रसंग यावे वाटतात, परंतु परंतु काय होतं, <laughs> अधिकारच थोडा मोठा होता. मला सांगून जातो दोन मिनिटं. गुरुवार बाबांनी देह ठेवला तर पाच हजार कीर्तनकार बाबांच्या अंत्यसंस्कारासाठी होते. वेदमूर्ती गुरुवर्य चंद्रशेखरजी महाराज देगलूरकर टाळ घेऊन होते. चैतन्य महाराज, राऊत ही मंडळी टाळ घेऊन होते महाराज. किती जन्माचं पुण्य असेल माहिती नाही, त्यांच्या मांडीला जवळ बसून ऐकायला मिळालं महाराज. आपली योग्यताच नाहीये त्याच्या जवळ बसण्याची, पण श्रवण करायला भेटलं. असं म्हणावं लागतं कधी कधी की तुकोबाराय जसं म्हणतात ना, भाग्य आम्ही तुका देखीला, आम्ही भाग्यवान आहोत तुकोबारायांना पाहिलं, तसं आम्ही भाग्यवान आहोत बोलेबारांना पाहिलं. फार मोठा अधिकार. माझा मुद्दा इथे आहे प्रल्हाद आणि प्रल्हादाला शिकवण्याकरता दोन गुरु होते, त्यांचं नाव होतं शंड आणि अमर्क. स्वतः कयाधू करवी हिरण्यकशिपून विष प्यायला दिलं, प्रल्हाद नाही. हिरण्यकशिपूची बहीण होलिका तिच्या मांडीवरती दिलं प्रल्हादाला मारण्याकरता. निवांत बसले. त्यांना वाटत होतं की आपण जसं काही फुलांच्या पाकळ्यांवरतीच बसलोय. <laughs> अनुभव पहा कसा आहे. त्याच्या पुढे मला सांगायचंय की शंड आणि अंबर्क हे दोन गुरु आहेत. हिरण्यकश्यपूने सांगितलेला मारा, ते शस्त्र घेऊन कोणी आलेले आहेत मारण्याकरता? ऐका, फार महत्वाचा विचार आहे. त्या शंड आणि अमरकांच्या ठिकाणी सुद्धा प्रल्हादाने देवालाच पाहिलं, निर्वैरता आहे. एवढ्या उंचीवर आपण परमार्थामध्ये गेलो पाहिजे. लक्षात आलं का? जे आपल्याला मारण्याकरता आलेले आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा काय पाहतात? देवा देवाचं स्वरूप पाहतात. निर्वैर सर्वभूतेषु. म्हणून तर देव सांगतात, यस्स मामेती पांडव, तो मलाच प्राप्त होतो, माझ्यापर्यंतच काय होतो, माझ्यापर्यंत येऊन पोचतो. हे कोणाच्या मुखातले शब्द आहेत? भगवंताच्या. कोण देवापर्यंत येऊन पोचतो? ज्याच्या ठिकाणी सर्व योग्यता आलेली आहे. कोणती? जो देवासाठी कर्म करतो, जो संगरहित जीवन जगतो, जो सर्वभूत मात्राविषयी निर्वैर बुद्धीने जीवन जगतो. जनमित्र, एक वाक्य सांगतो तुकोबारायांचं, नाटामध्ये आलेले. तुम्ही जर कोणाच्या लग्नाला गेला बाबासाहेब महाराज, तर कोणी आशीर्वचनपर बोला म्हणून सांगितलं तर पाटील महाराज बोलायचं. हे निकम बाबाने सांगितले आपल्याला, चारच ओळी बोलायचे. लग्न झाल्यानंतर त्याला सांगायचं, जनमित्र होई सकळांचा, अशुभ न बोला भिवाचा, संग न करावा दुर्जनाचा, करी संतांचा सायास. जनमित्र होई सकळांचा. कोण सर्पमित्र आहेत, कोण पक्षी मित्र आहेत, आपण काय व्हायचं? जनमित्र व्हायचं. काही काहींना, काही काही लोकांना नमस्कार आपण अगोदर केल्यानंतर त्यांनी त्यांनी केल्याशिवाय आपण अशी काही लोकांची हे असते, आपण हो नमस्कार करणार नाही. त्याने केला तर त्यातल्या गरीबाचा नमस्कार कोणी स्वीकारत सुद्धा नाही. हा चल नमस्कार केला तर हा हा असं. नमस्कार पूर्ण तेव्हा होतो, समोरच्या व्यक्तीने नमस्कार केल्यानंतर जर तुम्ही प्रतिनमस्कार त्या व्यक्तीला केला नाही तर त्याचा अर्थ आहे की त्यांनी दिलेला नमस्कार केलेला नमस्कार तुम्ही स्वीकारला नाही. म्हणून संप्रदायामध्ये अशी पद्धत आहे, जर समोरची व्यक्ती आपल्याला पाया पडली तर आपण त्या व्यक्तीच्या पाया पडलं पाहिजे, तर तो नमस्कार घेतला आणि पूर्ण झाला. दंडवत स्वामी दंडवत स्वामी म्हणून होते. ऐका, हे सोपं नाही. दहा हजार लोकांनी त्यांचं दर्शन घेतलं तर दहा हजार लोकांना ते दंडवत घालत होते. त्यावेळेस आपल्या जर जास्त माणसं नमस्कार कराल तर आम्ही फक्त एवढंच करतो, नमस्कार नमस्कार एवढंच करतो. किमान वागतो तरी एवढी तरी नम्रता आमच्यात आलेली आहे म्हणायचं. एवढा म्हणजे एवढा तरी मृदू स्वभाव देवाने कृपेने ठेवलाय. नाहीतर काही काही माणसं कमरेवर हात ठेवून उभा राहतात, लोक पाया पडून जातात येतात, ते बघत सुद्धा नाहीत. <laughs> नाहीये. जसं खांबाप्रमाणे उभे राहतात महाराज, वर्णन केलेले आहे, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. जीवनामध्ये लवचिकता आली पाहिजे, मृदुता आली पाहिजे. वर्णन केलेले नमस्संतस्य माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रता. नमिता मानापमान गळाले. समोरची व्यक्ती नमस्कार करते याचा अर्थ त्यांनी मान अपमान काही ठेवलेलं नाही. तसं राम राम म्हणण्याची पद्धत काय माहितीये? माझ्या रामाचा तुझ्या रामाला राम राम ही पद्धत आहे. म्हणजे तुझ्यातला राम आणि माझ्यातला राम वेगळा नाहीये, तू आणि मी एकच आहोत, म्हणून राम राम आहे, हाय हॅलो नाहीये. राम राम म्हणण्याची पद्धत ही आहे. माझा बोलण्याचा मुद्दा इथे निर्वैर सर्वभूतेषु यस्य मामेति पांडव, माम इति पांडवा. पांडव शब्द हा अर्जुनाला उद्देशून वापरला भगवंतांनी. अर्जुनाला बरीच नाव आहेत, फाल्गुन, पांडव, कौंतेय, पार्थ, सव्यसाची, कुरु, असे खूप नाव आहेत अर्जुनाला. सव्यसाची म्हणजे दोन्ही हाताने बाण मारत होता अर्जुन, म्हणून त्याला काय म्हणतात? सव्यसाची. पांडव, पंडुपुत्राचा मुलगा म्हणून पांडव. कौंतेय, कुंतीचा मुलगा म्हणून कौंतेय, असं असे नाव आहे. तसे इथे पांडव मलाच प्राप्त होतो. जो सर्वभूत मात्राविषयी निर्वैरपणे जीवन जगतो तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आता विश्वात्मके दे एने.